राज्यासह देशाला हादरवून सोडलेल्या बदलापूरमधील दोन चिमुरड्या मुलींवर अत्याचाराच्या घटनेनं संताप व्यक्त केला जात आहे. अनेकांनी रस्त्यावर उतरत संताप व्यक्त केला. तर वीस ऑगस्टला बदलापूरमध्ये संतापाची लाट उसळल्याचं पाहायला मिळालं. संतापलेल्या पालकांनी आणि इतर नागरिकांनी रेल्वेसेवा बंद पाडली. मात्र हे विरोधकांचे कट कारस्थान असून आंदोलक हे बदलापूरच्या बाहेरचे होते, असा दावा सरकारकडून करण्यात आला. बदलापूरमधील आंदोलनावर मुख्यमंत्री शिंदे नेमकं काय म्हणाले?
परंतु हे जे कालचं जे आंदोलन होतं हे पॉलिटिकल मोटिवेटेड होतं असं माझं म्हणणं आहे. कारण इतक्या फटाफट कधी आंदोलन जेव्हा होतं ते स्थानिक लोक असतात, इथं स्थानिक लोक हाताच्या बोटावर मोजण्या इतके होते आणि इतर ठिकाणून गाड्या भरून भरून त्या ठिकाणी आंदोलनकर्ते आले होते आणि मंत्री महोदयांनी समजून त्यांच्या सगळ्या मागण्या ज्या मागण्या होत्या त्या सगळ्या पूर्ण केल्या तरी हटायचं काम नाव घेत नव्हते. याचा अर्थ त्यांना हे बदनाम करायचं होतं सरकारला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर आठ नऊ तास रेल्वे रोखणं म्हणजे खरं म्हणजे हे देशाचं नुकसान आहे, रेल्वेच्या संपत्तीचं, देश संपत्तीचं नुकसान आहे. आणि म्हणूनच हे अशा प्रकारचं एका छोट्या बच्चूचं राजकारण करून, राजकारण करायला खूप जागा आहे, त्याच्यामध्ये खूप इश्यूज आहेत, तिथे राजकारण केलं पाहिजे. या छोट्या बच्चूची दुर्दैवी जी घटना घडली त्याचं राजकारण करणं खरं म्हणजे ज्यांनी केलं आहे त्यांना लाज वाटली पाहिजे, शर्म वाटली पाहिजे.
आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या विधानानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कागदपत्र शेअर करत शिंदे सरकारवर हल्लाबोल केला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी ट्विट करत म्हटलंय की, devendra fadnavis उघडा डोळे बघा नीट. बदलापूर आंदोलनाचे हे पोलीस रिमांड ॲप्लिकेशन आहे. सर्व आंदोलक बदलापूरचेच आहेत. आपले मंत्री सांगत होते आंदोलक भाडोत्री आणि बाहेरचे आहेत. काय लायकीची माणसं आपल्या मंत्रिमंडळात आहेत, अशा शब्दात sanjay raut यांनी सरकारवर टीका केली आहे. तर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी देखील सरकारनं आंदोलनासंदर्भात केलेल्या दाव्यावर सत्ताधाऱ्यांना घेरलंय. वडेट्टीवार आपल्या ट्विटमध्ये म्हणतात, शिंदे फडणवीस अजित पवार सरकारचे अजून एक फेक नरेटिव्ह. बदलापूर प्रकरणी केलेले आंदोलन हे राजकीयदृष्ट्या प्रेरित होते. यातील आंदोलनकर्ते बदलापूरच्या बाहेरचे होते हा आरोप करणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी पोलिसांची रिमांड कॉपी बघावी. अटक केलेल्या सगळ्या आंदोलकांचे पत्ते हे बदलापूरचे आहेत. या सरकारला फक्त स्वतःची पाठ थोपटून घ्यायची आहे. पण सरकारवर एखादा आरोप झाला की लगेच विरोधकांना दोष द्यायचा, स्वतः मात्र कोणत्याच घटनेची जबाबदारी घ्यायची नाही, असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. आता त्यामुळे आधीच फेक नरेटिव्हमुळे राज्यात सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये वादळ उठलेलं असताना नवीन नरेटिव्हची भर पडली आहे. त्यामुळे नरेटिव्ह खोटा की खरा हे येणाऱ्या काळातच समोर येईल. Bureau report, Mumbai Tak.